dharashiv शहरातील सलोनी बाबा परिसरात एका पडक्या घरातील कुलूपबंद खोलीत एका मुलीचा आवाज ऐकू येऊ लागला आणि पुढे जे समजलं ते धक्कादायकच. ही संपूर्ण घटना जाणून घेण्याआधी RA Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील सलोनी बाबा दर्गा परिसरात असलेल्या एका जुन्या पडक्या अवस्थेतील घरात एका अज्ञात महिलेला कोंडून ठेवले असल्याची गुप्त माहिती वाशी पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनिवास सावंत यांच्यासह अन्य ठाण्याच्या अंमलदारांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करू लागले. मागील अनेक दिवसांपासून पडक्या घराला बाहेरून असलेले कुलूप तोडून घरात प्रवेश करून कोंडून ठेवलेल्या मतिमंद मुलीची सुटका करण्यात आली. याचवेळी मुलीचे अपहरण करणाऱ्या दत्ता माणिक गायकवाड राहणार वाशी याची चौकशी करत असताना मी मुलीला लग्न करून आणलेले आहे असं पोलिसांना सांगून उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्याने पोलिसांनी पीडितेसह आरोपीला ताब्यात घेऊन चौकशी केली. सदर पीडित मुलगी ही मतिमंद असल्याचे पोलिसांसमोर तपासाचे आव्हान उभे राहिले होते. मात्र पोलिसांनी तेथील मतिमंद शाळेत संपर्क साधून पीडितेची हातवारे आणि भाषा समजणाऱ्या व बोलता येणाऱ्या एका विशेष शिक्षिका यांना बोलावून घडलेल्या सर्व प्रकरणाची उकल करण्यात आली. तसेच आरोपीला पोलिसांनी खाक्या दाखवण्यात आल्यानंतर सदरील पीडितेला चेंबूर म्हणजेच मुंबई येथून 14 सप्टेंबर रोजी तिच्या परिस्थितीचा फायदा घेत वाशी येथे आणून बंद घरात कोंडून ठेवून बलात्कार झाल्याची माहिती उघड झाली. महिला पोलीस कर्मचारी स्नेहलता लोमटे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.